नमस्कार मित्रांनो, Shetiwadi आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जे नाविन्यपूर्ण योजना जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय राबविली जात आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण आपलं महाराष्ट्र शासनाचं जे काही पशुसंवर्धन विभाग आहे त्याची ऑफिशियल वेबसाईट ओपन केलेली आहे आणि यामध्ये आपण आता योजनांचा तपशील सुरुवातीला पाहू. तर अशा प्रकारे या ठिकाणी योजनाचा वर्कफ्लो असणार आहे. या ठिकाणी अर्जदार नोंदणी सुरुवातीला होईल, पुढे योजनेसाठी अर्ज करायचा आहे नोंदणी केल्यानंतर. पुढे या ठिकाणी या प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार केली जाईल, स्क्रुटनी आणि प्राथमिक निवड या ठिकाणी होईल. पुढे निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सांगितलं जाईल आणि शेवटी या ठिकाणी अंतिम निवड ही जाहीर केली जाईल. आता योजनांचा तपशील यामध्ये तुम्ही पाहू शकता, सात प्रकारच्या विविध योजना आहेत. तर यामध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, राज्यस्तरीय योजना एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, जिल्हास्तरीय योजना तलंगाव गट वाटप करणे आणि जिल्हास्तरीय योजना एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे, अशा प्रकारच्या या सात योजना आहेत आणि यासाठी ऑनलाईन अर्ज हे मागवले जात आहेत. आता पुढे या ठिकाणी वेळापत्रक काय असणार आहे ते पाहू. तर वेळापत्रक या ठिकाणी अशा प्रकारे असणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज मागविणे. तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे तीन मेपासून ऑनलाईन अर्ज स्वीकारायला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे दोन जून दोन हजार पंचवीस. रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थी प्राथमिक निवड तीन जून ते सात जून या दरम्यान होईल. मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रे अपलोड करणे यासाठी आठ जून ते पंधरा जून या दरम्यानचा कालावधी असेल. पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशु संवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे यासाठी कालावधी आहे सोळा जून ते चोवीस जून. लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटींची पूर्तता या ठिकाणी पंचवीस ते सत्तावीस जून दरम्यान होईल. कागदपत्रांची अंतिम पडताळणी अठ्ठावीस जून ते तीस जून, एक जुलै हा राखीव दिवस असणार आहे. तर अंतिम लाभार्थी जी काही पात्रता यादी तयार होईल ती दोन जुलै दोन हजार पंचवीसला. तर अशा प्रकारे हे शेड्यूल असणार आहे, हा टाईम टेबल असणार आहे. आता पुढे ज्या लाभार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी अर्जदार नोंदणी अशा प्रकारचं एक ऑप्शन आहे. यामध्ये अशा प्रकारे तुम्हाला अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात असं सांगण्यात आलेलं आहे. असं स्टार मार्क असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. अर्जदाराचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल.
याची नोंद घ्यावी. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची स्थिती एस एम एसद्वारे कळविण्यात येईल. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. रेशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. अर्जदाराचा फोटो या ठिकाणी ऐंशी के बीपर्यंत असावा आणि त्याचा जो फॉर्मॅट आहे J P G J P G J P G अशा प्रकारे या फॉ फोटोचा प्रकार असावा. अर्जदाराची स्वाक्षरी याची साईज जी आहे ती चाळीस के बीपर्यंत असावी आणि याचा फॉर्मॅट पण या ठिकाणी सांगितलेला आहे. तर या सूचना वाचून झाल्यानंतर याला आता क्लोज करायचं आहे आणि पुढे मग या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला अर्जदाराची माहिती भरा, यामध्ये अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरा असं सांगण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारे स्टार मार्क केलेली माहिती अनिवार्य असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ती माहिती भरायची आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे अर्जदाराचा. या ठिकाणी वय, या ठिकाणी अर्जदाराचे पहिले नाव, या ठिकाणी अर्जदाराच्या वडिलांचे नाव, या ठिकाणी आडनाव, या ठिकाणी अर्जदाराचं जे काही लिंग असणार आहे स्त्री पुरुष इतर, या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि एका आधार का एका आधार कार्ड नंबरसोबत एकाच मोबाईल नंबरची नोंदणी करता येणाऱ्याची अर्जदाराने नोंद घ्यावी. साठवलेला नंबर पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही अशी सूचना तुम्हाला वरती दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी ईमेल I D असेल तर टाका, नसेल तर मॅन्डेटरी नाही. खाली या ठिकाणी जिल्हा निवडा, या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे, या ठिकाणी तालुका निवडायचा आहे आणि पुढे या ठिकाणी त्या तालुक्यातलं जे आपलं गाव असणार आहे ते निवडायचं आहे. या ठिकाणी जात प्रवर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. जात प्रमाणपत्र आहे का तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे. दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का तर या ठिकाणी जर अर्जदार दिव्यांग असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर नाही. दारिद्र्य रेषेखाली आहे का तर अशा प्रकारे या ठिकाणी होय नाही सांगायचं आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आपलं क्वालिफिकेशन काय झालेलं आहे ते यापैकी निवडायचं आहे. पुढे नजीकच्या तीन महिन्यातील अटचे क्षेत्र एक हेक्टर म्हणजेच अडीच एकरपर्यंत या ठिकाणी नोंदवायचं आहे. रेशन कार्ड या ठिकाणी स्टार मार्क नसल्यामुळे तुम्ही जर हे स्किप केलं तरी चालेल. रेशन कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. पुढे या ठिकाणी बँकेचं नाव, या ठिकाणी खाते क्रमांक, या ठिकाणी I F S C, या ठिकाणी शाखा आणि पुढे या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला अर्जदाराचा फोटो ऐंशी के बीपर्यंत ब्राउज करून अपलोड करायचा आहे. या ठिकाणी तुमची स्वाक्षरी अपलोड करायची आहे. खाली मग अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा या ठिकाणी टीप दिल्या देण्यात आलेली आहे. अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे रेशन कार्ड अनुसार भरावी. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला कुटुंब सदस्य संख्या लिहायची आहे, पुरुष किती, स्त्री किती आणि एकूण किती. पुढे मग त्यांचे जे काही आधार क्रमांक, सदस्याचं नाव, लिंग आणि वय या ठिकाणी तुम्हाला एक एक करून सर्वांची माहिती भरायची आहे. आता खाली नियम व अटी, वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे. यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे आणि नियम व अटी मला मान्य आहे त्या चेकबॉक्सला टिक करून पुढे चला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि रजिस्ट्रेशन करून घेतल्यानंतर पुढे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी लॉग इन करायचं आहे. आता योजनेसाठी अर्ज करायच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो काही तुमचा आधार नंबर असणार आहे तो टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड जो आपण आता रजिस्ट्रेशन करताना क्रिएट केलेला आहे तो टाकायचा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो लाईव्ह.
तर अशा प्रकारे आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकल्यानंतर आता लॉग इन करायचं आहे. लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे अर्ज करण्यापूर्वी या बाबी लक्षात घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. तर असे चिन्ह म्हणजेच हे स्टार मार्क असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. अर्जदाराने जर अनुसूचित जाती जमातीमधून अर्जदार नोंदणी केली असल्यास जातीचा दाखला अपलोड करणे बंधनकारक म्हणजेच अनिवार्य आहे. अर्जदारास एका योजनेस एकदाच अर्ज करता येणार आहे याची अर्जदाराने नोंद घ्यावी. प्रत्येक प्रश्न नीट सावकाश समजून घेऊन त्याची उत्तरे अचूक भरावीत. अर्जदाराने एस एम एसद्वारे प्राप्त झालेला आधार कार्ड क्रमांक व पासवर्ड जपून ठेवावा. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास अर्ज अपात्र होईल याची अर्जदाराने नोंद घ्यावी. आता याला बंद करायचं आहे. आता या ठिकाणी अर्जदाराची वैयक्तिक माहिती तुम्हाला दिसेल, जे आपण नोंदणी करताना भरलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व माहिती तुम्हाला हा दिसणार आहे ॲटोमॅटिक. आता मागणी करा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मागणी करा. तर या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना पण तुम्हाला पाहायच्या असल्या तर या ठिकाणी क्लिक करू शकता. तर कोणत्या योजनेसाठी अर्ज करावयाचा आहे तर या ठिकाणी तुम्हाला ती योजना सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही योजना जी पाहिजे त्याला सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी त्याचा जो काही शासन निर्णय असणार आहे तो या ठिकाणी असणार आहे आणि तो शासन निर्णय वाचायचा असेल तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे आता खाली योजना आपण सिलेक्ट केलेली आहे, शेळी मेंढी गट वाटप करणे, दहा शेळ्या व एक बोकड. आता खाली काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचे होय नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. अर्जदार महिला बचत गट सदस्य आहे का, होय नाही अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. अर्जदार भूमिहीन आहे का, तर भूमिहीन असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं आहे. अर्जदार एक हेक्टरपर्यंतची अल्प भूधारक आहे का, तर असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, त्याचं पण या ठिकाणी तुम्हाला होय नाहीमध्ये उत्तर द्यायचं आहे. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला होय नाहीमध्ये याचं पण उत्तर द्यायचं आहे. अर्जदाराच्या मालकीची स्वतःची जमीन आहे का, होय म्हणल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला अर्जदाराकडे चार पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, त्याची पण या ठिकाणी तुम्हाला होय नाहीमध्ये उत्तर द्यायचं आहे. पुढे आता अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील या ठिकाणी संख्या नसेल तर शून्य लिहावे. यामध्ये संकरित गायी असेल तर या ठिकाणी तुम्हाला संख्या द्यायची आहे, नसेल तर शून्य करायचं आहे. देसी गाई, म्हैस वर्ग, शेळ्या, मेंढ्या अशा प्रकारे तुम्हाला माहिती द्यायची आहे. अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध आहे का, होय नाही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. अर्जदाराने शेळी मेंढी पालनविषयक प्रशिक्षण घेतले आहे का, असेल तर या ठिकाणी होय म्हणा, नसेल तर नाही. अर्जदार हिस्सा स्वतः उभा करणार आहे अथवा बँकेचे कर्ज घेऊन स्वहिस्सा उभा करणार आहे. या ठिकाणी तुम्ही जर स्वतः तुम सो हिस्सा देणार असाल तर स्वतः करा आणि बँकेकडून कर्ज घेणार असाल तर या ठिकाणी बँक कर्ज करा. कर्ज घेत असल्यास बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी होय म्हणायचा आहे आणि द्यायचा आहे. मागील तीन वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्याही शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे का, तर या ठिकाणी नाही म्हणायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेच्या सेवेत अथवा सेवानिवृत्त वेतनधारक तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य केंद्र शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहेत का, तर या ठिकाणी तुम्हाला असेल तर होय, नसेल तर नाही या ठिकाणी सांगायचं आहे. एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का, या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, कटक मंडळी, नगरपंचायतीचा रहिवासी आहे का, या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे.
पुढे या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे. तर याला होय म्हणायचं आहे. आणि आता नियम व अटी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत या योजनेबद्दलच्या, तर त्या वाचून घ्यायच्या आहेत आणि या ठिकाणी वरील नियम व अटी मला मान्य आहेत आणि पुढे चला अशा प्रकारे तुम्हाला जायचं आहे. तर या चेकबॉक्सला टिक केल्यानंतर पुढे चला अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण वर भरलेली सर्व माहिती एकदा तुम्हाला दाखवली जाईल. तुम्हाला खात्री करून घ्या असं सांगण्यात येईल आणि ती भरलेली माहिती आपण बरोबर आहे का चेक करायचं आहे आणि फायनल सबमिट करायचं आहे. आणि सबमिट केल्यानंतर मग तुमचा फॉर्म हा सबमिट होईल आणि पुढे मग तुम्हाला तो अर्ज जो काही केलेला आहे तर तो पाहायला मिळणार आहे. पुढे त्या अर्जाची आपल्याला प्रिंट काढून ठेवायची आहे. मग भविष्यामध्ये पुढे आपली निवड झाल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे त्याबद्दलचा पण मी व्हिडिओ तुम्हाला पुढे बनवणार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मित्रांनो.